Hello, sound sound.
DSP public स्कूलमध्ये पॅरेंट्ससाठी डान्स कॉम्पिटिशनचं आयोजन अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी करण्यात आले.
हां, मी म्हणजे असं जज करतो कधी पण ना, म्हणजे.
यामागची संकल्पना काय, कशा पद्धतीचं नियोजन आहे, अशा प्रकारची कल्पना कशी सुचली, काय सांगा?
खरं तर आमचे प्रेरणास्थान सन्माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आणि आमची जी शाळा आहे, साहेबांचे जे स्वप्न आहे की प्रत्येक वेळेस पालकांसाठी आपण काही ना काहीतरी उपक्रम करायला पाहिजे, त्यांच्या संकल्पनेतून आज श्रावण उत्सव हा महोत्सव म्हणूया एक आपण पालकांसाठी इथे आयोजित केला होता. या पाठीमागची संकल्पना एवढीच आहे की प्रत्येक पालक, आम्ही परत एकदा इथे मेन्शन करतो की माता पालक हा त्याच्या दिवसभराच्या कार्यक्रमात व्यस्त असतो. त्याला दिवसभर मुलं, त्यांचा पती, सासू सासरे, त्यांची घरची कामं या सगळ्यांमध्ये त्यांना वेळच मिळत नाही की काहीतरी वेगळं करावं. त्यांच्यातली कला, हे कलागुण बाहेर कुठेतरी यावे, सुप्त गुण कुठेतरी बाहेर यावे आणि त्याला कुठेतरी प्लॅटफॉर्म यावा, यासाठी माननीय सन्माननीय बाळाराम पाटील साहेबांच्या संकल्पनेतून आज आम्ही हा प्रोग्राम आमच्या शाळेत खास करून पालकांसाठी आयोजित केला आणि पालकांनी ह्याच्यात त्यांचा हॅपीनेस, त्यांचा जॉय, त्यांचा आनंद घ्यावा हीच एक संकल्पना ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागे.
पहिल्या वर्षी हा कार्यक्रम आयोजित केला की अगोदर केला होता?
खरं तर पालकांसाठी आम्ही अनेक उपक्रम राबवत असतो, परंतु अशा प्रकारचा जो प्रयोग आहे हा आमचा ह्या वर्षी प्रथमच आहे आणि आम्हाला आशा आहे की साहेबांच्या मार्गदर्शनातून आम्ही असे निरनिराळे प्रयोग ह्या साहेबांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही पुढे निश्चित करत जाऊ आणि पालकांना शक्य तेवढ्या आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी प्रयुक्त करू.
साधारणपणे किती ग्रुप पालकांचे या ठिकाणी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आणि त्यांना कशा प्रकारचं प्राईज वगैरे काय वितरण करण्यात आलं?
आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर आम्ही पालकांना जे आवाहन केलं की आपल्याला अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा आहे, सर्व पालकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद होता, प्रचंड असा प्रतिसाद होता. परंतु कार्यक्रमाची जी थीम आहे त्या थीमनुसार श्रावणातले जे आपले उत्सव आहेत त्याच्यामध्ये नागपंचमी असेल, गोकुळाष्टमी असेल, रक्षाबंधन असेल, त्यानंतर आपलं इंडिपेंडन्स डे असेल, हे निवडक थीम घेऊन आम्ही एक साधारणतः एक 12 पालकांचा 12 स्पर्धक त्या ग्रुपमध्ये सहभागी झाले. एका ग्रुपमध्ये साधारणतः 9 ते 10 पालकांनी आज सहभाग घेतला होता आणि त्यांचा आनंद हीच आमच्यासाठी मोठी पर्वणी आहे.
Hello hello, mic testing, hello.
पारितोषिक ही त्याच्या पाठीमागची संकल्पना वेगळी आहे, पण त्यांनी जो आनंद इथे आज साजरा केला किंवा त्यांनी जो आनंद उपभोगला हेच आमच्यासाठी खूप मोठं वरदान आहे असं म्हणायला.
आपलं नाव काय?
मी माननीय सन्माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या माजी आमदार दगडूशेठ पाटील या शाळेमध्ये त्यांच्या अनेक संस्था आहेत, त्यामध्ये माजी आमदार दगडूशेठ पाटील विद्यालय कामोठे या शाळेमध्ये DSP Public School इंग्रजी माध्यमाचा HOD आहे आणि ही सगळी संकल्पना ह्या सगळ्या पाठीमागे साहेबांचा आम्हाला खूप मोठा मदत झाला आणि म्हणूनच आम्ही हे सर्व कार्य
हॅलो, साऊंड साऊंड. हा, मी म्हणजे असं जज करतो कधी पण ना, म्हणजे.
नमस्ते. DSP स्कूलमध्ये जो श्रावण उत्सव चालू आहे, ते प्रत्येक गाण्यातून आपली संस्कृती कशी जपलेली आहे, तर संस्कृतीतले प्रत्येक सण कसे आपण साजरे करतो, ते प्रत्येक गाण्यातून नृत्यातून त्या कलाकारांनी आपले सादरीकरण केलेले आहे. आणि लोकांपर्यंत महिला ही फक्त घर आणि चूलमूल करत नाही, ती इतरही कामात करू शकते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय चांगले संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या पद्धतीचे शाळेमधले आहेत की बाहेरचे पण आहेत?
म्हणजे पॅरेंट्स आहेत बाहेर, हा पॅरेंट्स. हा,
लोक सगळं भाग घेतात.
मी आतापर्यंत तरी सात मुलींचे डान्स झालेले आहेत.
या शिक्षण
या वर्षीपासून यांनी सुरुवात केली आहे आणि इथून पुढेही अशीच परंपरा चालू राहील.
या कार्यक्रमाचा संदेश काय आहे जनतेला, विद्यार्थ्यांना?
आपली जी संस्कृती जोपासण्याचा संदेश या नृत्यातून केलेला आहे.
श्रावण उत्सव कार्यक्रम चालू आहे, त्याचं कार्यक्रम काय तुम्ही हा कार्यक्रम हा उत्सव आयोजित केला?
श्रावण उत्सव ॲक्च्युली श्रावण महिन्याची थीम आहे ही. श्रावणामध्ये जसं मराठी लोकांचे सण असतात आपल्या भारतीयांचे, त्याची थीम ठेवून आमच्या स्कूलने हे ऑर्गनाईज केलं होतं. फर्स्ट टाइम म्हणजे श्रावण उत्सव, प्रत्येक श्रावणातले जे सण असतात ते सगळ्यांना कळायला हवेत. ॲक्च्युली आत्ताच्या पिढीला पण ते कळायला हवेत म्हणून हे ऑर्गनाईज केलं. आणि मेन तर महिलांसाठी, महिलांना थोडासा आराम पण मिळतो त्यामध्ये, घरातली कामं थोडंफार ॲडजस्ट करून आम्ही त्याच्यासाठी म्हणजे हे देतो, वेळ देतो आणि मग सगळे एकत्र येऊन थोडा गप्पा गोष्टी शेअर होतं आणि प्लस हे होतं आणि मग आपण स्टेजवर जाऊन जेव्हा करतो तेव्हा कॉन्फिडन्स पण येतो थोडाफार. मुलांसाठी पण होतं आणि मुलांना पण बरं वाटतं की आज आपली आईवरती स्टेजवर परफॉर्म्स करते म्हणून.
भाग घेतले ते कोण आहे?
ॲक्च्युली आता जे आहेत ते सगळे पालक आहेत. हो हो, जे स्कूलमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या आम्ही सगळे पालक आहोत.
पहिली शाळा आहे त्यांची.
हो, येस येस. ॲक्च्युली आम्ही सगळ्यांना सांगतोय असं की आमच्या स्कूलने हे ऑर्गनाईज केलं आणि आम्हाला थोडं बरं वाटतंय की म्हणजे त्यांनी ऑर्गनाईज करून आम्हाला पण बरं वाटतंय ते की हा.
आम्हाला सुद्धा ते पुढं प्रोत्साहन देतात का तुम्ही या, तुम्हाला एक स्टेज मिळेल, तुम्हालाही सगळ्या तुमच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या दाखवता येतील.
Hello mic testing, hello.
असे खूप म्हणजे मुलांसोबत त्या आम्हालाही घेतात आणि जर आम्ही केलं तर आमच्या मुलांनाही आणखीन म्हणजे जरासं हे वाटेल का बाबा आमच्या आई बाबा पण करतात म्हणजे आम्हीही करू शकतो असं. त्याच्यामुळे ह्या
आणि ते आमचे म्हणजे मुलांनी सांगितले, मम्मा तू करायचा आहे डान्स, म्हणजे त्यांनी हे केलंय की नाही तू करायचं आहे, तू घरचं सगळं करते पण आता हे सुद्धा करायचंय. त्यामुळे ते खूप बरं वाटतंय आम्हाला की म्हणजे ह्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी पुढे यायचा वेळ मिळेल, प्लॅटफॉर्म.
माझे करता येते आम्हाला म्हणजे आमच्या मुलांनाही आम्ही करतो ना, माझ्या घरी असते माझी आई मुलांनाही आम्हाला माझे आई.
हॅलो, साऊंड साऊंड. हां, मी म्हणजे असं जज करतो कधी पण.
ऍक्च्युली आणि आता घरातल्या नातेवाईकांना जेव्हा कळालं तेव्हा खूप खुश झाले की आता एकदा कॉलेज संपून कितीतरी दिवस झालेत आणि आम्ही परत परफॉर्म करतोय. त्याचं ऍक्च्युली खूप बरं वाटतंय घरच्या सगळ्यांनाच, इव्हन आजूबाजूचे प्रत्येक ज्या शाळेत, आमच्या शाळेमध्ये का नाही असं असं होतंय आता. खरंच छान. येस, मी ऍक्च्युली सरांना म्हणजे आमचे सर आहेत त्यांना सुभाष सरांना बोलली आहे की परत दरवर्षी अजून पुढे पुढे, म्हणजे आम्हाला आयडिया आली ना आता कसं करायचंय, त्यामुळे आम्ही आता नेक्स्ट टाइम प्रिपेअर राहू की काय करायचं, अजून वेळ भेटेल आणि अजून पुढे म्हणजे व्यवस्थित करू शकतो.
ॲक्च्युली एक मेसेज आहे की a confident and happy parent can create a confident child. आणि ही थीम DSP public school कामोठेने वास्तवात आणली, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण स्टुडंटसाठी खूप साऱ्या कॉम्पिटिशन्स असतात, पण जेव्हा पेरेंट्स पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा आपण मुलांना शिकवू शकतो की हा हा वे आहे की तुम्ही या याने जाऊ शकता आणि हा आम्ही तुम्हाला घडवू शकतो. त्यामुळे मी खूप thank you बोलते सगळ्या पालकांकडून DSP स्कूलचे की त्यांनी एक प्लॅटफॉर्म दिला आम्हाला आणि हे सगळं ऑर्गनाईज केलं फक्त पालकांसाठी. ही खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much.
आम्ही पॅरेंट्स आहे ऍक्च्युली, स्टुडंट नाही.
Parents, thank you. He compliment आहे ॲक्च्युली.
ऍक्च्युली खरंच ही कॉम्प्लिमेंट आहे. माझा मुलगा एक सेव्हन्थला, एक सेकंडला आहे. आम्ही पॅरेंट्स.
मला तो ज्युनियर KGला आहे, मनीषा मॅमच्या अंडर. तुमचा मुलगा?
माझी मुलगी आहे, ती फर्स्ट स्टँडर्डला आहे. Thank you.
पॅरेंटसाठी dance competition ठेवलेलं आहे. विशेष म्हणजे मुलांसाठी असे कार्यक्रम ठेवतात शाळेमध्ये, पण इथे पॅरेंटसाठी ठेवलेलं आलेलं आहे. काय भावना व्यक्त कराल?
खूप छान वाटते. पहिले आम्ही तयारच नव्हतो. मॅमना लक्ष्मी मॅमचा फोन आला की तुम्ही हे असा असा कार्यक्रम नियोजन केलंय, नाही शॉर्ट नोटीसवर आम्ही करू शकत नाही. दोन दोन मुले आहेत मला, एक 4 वर्षाची मुलगी आणि 6वीत मुलगा आहे, तर होणार नाही सगळं करून. तर त्यांनी एवढं प्रोत्साहन केलं की नाही सगळेच एन्जॉय करतात बचत गट आहे, तुम्ही पण थोडंसं बाहेर मुलातून संसारातून स्वतःला वेळ द्या आणि काहीतरी करा. नंदिनी मॅम, लक्ष्मी मॅमनी क्लास टीचर आहेत, खूप सपोर्ट केला आम्हाला. आणि परत सरांनाही सांगितलं आम्हाला थीम चेंज करून द्या. रक्षाबंधन कुणीच तयार नव्हतं आमच्या ग्रुपमध्ये, काय डान्स करणार, काय गाणी घेणार, पण त्या बोलले तुमचं छान होईल, उलट त्यात म्हणजे सगळंच येईल, ड्रामा येईल, ॲक्शन येईल, डान्स येईल, तर तुम्ही ते करा.
छानच होईल बेस्ट, असं सगळ्यांनी मिळून आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं. आम्ही स्वतः स्वतःच बसवलाय 2 दिवसात डान्स, कारण शनिवार रविवार आमचा ग्रुप होण्यातच गेला आणि कुणाची ओळख नाहीये जास्त, येतो मुलं सोडून जातो, त्यामुळे कुणाचं हेच नव्हता, Group कसा होणार हाच मोठा प्रश्न होता.
Hello, hello, mic testing, hello.
पण ते आम्हाला लक्ष्मी मॅमनी पूर्ण सगळ्यांना फोन करून करून विचारून म्हणजे आग्रहाने तयार केलंय. हे कुणी मनाने घेतलं नाही, पण नंतर आम्हाला पण उत्साह वाटला आणि 2-3 दिवसात म्हणलं ठीक आहे, कसं तरी मॅनेज होईल, करूया, तेवढं काय नाही, केलं.
गीताचं सिलेक्शन आणि डान्स आहे.
नाही, कोरिओग्राफर नाही, कारण 2-3 दिवस आम्ही असंच जस्ट युट्यूब वरती बघितलं, थोडाफार आयडिया घेतली आणि आमच्या टीम लीडरनी त्यांनी म्हणजे जास्त सांगितलं आम्हाला कसे कसे स्टेप्स करायचे, थोड्या आम्ही केल्या, कारण खूप पण होणार नाही आपल्या ह्यानी सगळं.
हॅलो, साऊंड साऊंड. हा, बी म्हणजे असं जज करतो कधी पण ना म्हणजे.
तर मग केल्या 2 दिवसात आणि सरांनी हॉल पण दिला आम्हाला, हे करून म्हणजे तुम्ही करू शकता, सगळं अवेलेबल करून दिला, स्पीकर आणला घरातून आणि मस्त झालं झालं ते खूप छान. मुलगा म्हणतो ट्रॉफी जिंकून ये मम्मा, ट्रॉफी तू बोलते ना मला ट्रॉफी घेऊन यायचं, जिंकायचं, मग तू पण जिंकून ये. पण जिंकणं मॅटर नाहीये, आम्हाला एन्जॉयमेंट मिळाली, तेच खूप छान आहे. <laughs> Thank you.
शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी काय संदेश आहे?
शाळेसाठी असेच कार्यक्रम ठेवत राहा, म्हणजे पालक आता सगळेच एक्साइटमेंट आहे सगळ्यांमध्ये, असं डल कुणी नाहीये, स्वतःसाठी वेळ पण काढतात, असं फॅमिली पण सपोर्ट करते, पहिल्यासारखे राहिले नाही सासू बिसू बंधनं, तर तुम्ही करत राहा सगळ्या गोष्टी. आणि पालक तर काय आहेत उत्साही, येऊ शकतात, तेव्हा फक्त लवकर सांगा आम्हाला. जो त्यांनी उशिरा सांगितलं ना त्यामुळे जराशी गडबड झाली, त्याचं सगळ्यांचं ट्युनिंग झालं नाही. तर 8-15 दिवस जरी सांगितलं ना आम्हाला, असं नाही की अख्खा दिवस काढून डान्स करत बसू, सगळं बघून घरातलं करायचं म्हणजे हार्डली 1-2 तास काढून येणार आम्ही. तर त्यासाठी मग सगळं व्यवस्थित होण्यासाठी लवकर सांगा. ठीक आहे, thank you.
पॅरेंट्ससाठी Dance Competition या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले, काय भावना?
ऍक्च्युली हा ना एक मोठा टास्क होता आमच्यासाठी. मुलांना घरच्यांना सगळं मॅनेज करून यायचं म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा टास्क आहे. माझा ना 1.5 वर्षाचा मुलगा आहे, माझे सासरे मागे आहेत, तो कंटिन्युअसली रडतोय, त्याला मी वेळ नाही दिला. पण जो मी मला स्वतःला वेळ दिला, मुलं झाल्यानंतर किंवा कॉलेज सोडल्यानंतर, आणि ना प्रत्येकाच्या अंगामध्ये हे असतंय कला, पण ती ना कुठे यूज नाही करू शकत आपण. पण ह्या शाळेने आता जो कार्यक्रम आयोजित केला ना, ते सगळ्यांचेच खरंच धन्यवाद आहे. त्यांच्यामुळे ना आम्ही स्वतःला वेळ देऊ शकलो. आणि ह्याच्यामध्ये फॅमिली पण खूप इम्पॉर्टंट आहे, ज्यांनी सपोर्ट केला. मी माझ्या इथे ना मिस्टरांचं नाव घेईन किंवा माझे सासरे आहेत, माझा मोठा मुलगा आहे, त्यांनी मला ना खूप सपोर्ट केला. तू जा, तू कर, तुला हे आवड आहे तर तू कर. त्याच्यामुळे ना मी खरंच सगळ्यांचे धन्यवाद आहे. बस.